श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे ज्यामुळे झटपट संपत्ती येणार. हा स्वामी महाराजांचा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐकला तर मित्रांनो तुमच्याकडे संपत्ती येण्याच्या अनेक मार्ग येतील. हा मंत्र स्वामींना प्रसन्न करणं प्रसन्न करणारा मंत्र आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमची गरिबी दारिद्र्य घालवायचं असेल आणि ती तुमची तिजोरी प्रत्येक वेळी भरलेली असावी असं वाटत असेल तर तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्ही फक्त हा मंत्र मोबाईलवर पाच ते दहा मिनटं चालू ठेवा. तुमचं का काम चालू असताना मंत्र ऐकत राहा. पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने हा मंत्र ऐका. तुम्हाला लवकरच चमत्कार दिसून येणार. तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार. या मंत्राचा फरक पूर्ण ऐकल्यावर नक्की येणार, तेव्हा नक्की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. हा मंत्र ऐकताना तुमचे दुःख अडचणी स्वामींना सांगत चला. तुमच्या ज्या पण अडचणी आहे, दुःख आहे, या तुम्ही स्वामींना या मार्गाने स्वामींजवळ ह्या समस्या पोहोचवा. हा मंत्र तुम्हाला आनंद देणारा आहे. या मंत्राचा खूप सेवेकऱ्यांना अनुभव आला आहे आणि स्वामींना आपण सर्वजण जवळ आहे त्यांचं नाम जाप करा, जास्तीत जास्त सेवा चालू करा. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करणार आहे. आणि मी ज्यासुद्धा तुम्हाला सेवा देते, मंत्र देते, हे सर्व केंद्रामधून सांगितलेल्या सेवा आहे त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. जर काही नवीन प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर नक्की कमेंट करत चला, त्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि जे पण ताई दादा कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे असेच नवनवीन मंत्र तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया, मंत्र जापाला सुरुवात करूया. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत म्हणा, कमेंटमध्ये हा मंत्र टाईप करा. तर चला मग, ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. ओम श्री ऋणमुक्तेश्वर स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र जाप तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करत चला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा पोहोचत चला, जेणेकरून ते पण त्यांच्या संकटातून मोकळे होतील, त्यांच्या दुःखात दुःखातून बाहेर निघतील. आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.